नमस्कार, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. आज आपण बनवूया मिरची ठेच्यामधलं छान असं खमंग फोडणीचं वरण. हे पहा, अप्रतिम चवीचं हे वरण होतं, करून पहा तुम्ही. एक वाटी तुरीची डाळ घेतली आणि तुरीची डाळ छान असं 4 शिट्ट्या काढून घेतल्या. डाळ शिजवताना आपण हळद, हिंग आणि थोडंसं तेल घातलं. तेल जेव्हा आपण डाळीमध्ये कुकरला लावताना घालतो तेव्हा डाळ कुकरमध्ये उतू जात नाही. आता इथं आपण वरण फोडणीला टाकूया. एक पळी अर्धा पळी आपण तेल घेतलं. अर्धा पळी तेलावरती फक्त मोहरी घेतलेली आहे, मी जिरं घेतलेले नाही. मोहरी कढीपत्त्याची फोडणी खमंग झाली की त्याच्यामध्ये आपल्याला लसूण, हिरवी मिरची, जिरं आणि कोथिंबिरीचा ठेचा मी इथं करून घेतलेला आहे. पहा तुम्ही, 4 हिरव्या मिरच्या घेतल्या, 5 ते 6 लसूण पाकळ्या घेतल्या, थोडीशी कोथिंबीर घेतली आणि एक छोटा चमचा जिरं घेतलं. छान असं खलबत्त्यामध्ये मी जाडसर कुटून घेतलं आणि त्याचा हा ठेचा बनवला. आणि हा ठेचा आता या तेलावरती आपल्याला छान खमंग परतून घ्यायचा आहे. जेव्हा तुम्ही अशा ठेच्यामध्ये वरण हे बनवाल, अप्रतिम चवीचं वरण होतं. एक छोटा चमचा हळद, अर्धा चमचा हिंग घेतली आणि थोडीशी लाल मिरची पावडर घेतलेली आहे. छोटा चमचा लाल मिरची पावडर घ्यायची, ही कलरची मिरची पावडर आहे. एक मीडियम साईजचा टोमॅटो बारीक चिरून घ्यायचा आणि हा टोमॅटोही आपल्याला या मसाल्यामध्ये खमंग परतून घ्यायचा आहे. आता हे वरण मी तेलावरती फोडणीला घातलंय, पण तुम्ही तुपावरती जर हे वरण फोडणीला घातलं तर अप्रतिम चवीचं हे वरण होतं. छान असा हा टोमॅटो आहे, हा मऊसर छान आपल्याला परतून घ्यायचा आहे. पहा तुम्ही, आता आपण वरण जेव्हा फोडणीचं करतो तेव्हा आपण मिरच्या बारीक चिरून घालतो, पण जेव्हा मिरची तुम्ही अशी खलबत्त्यामध्ये मिरची, जिरं आणि लसूण ठेचून घेऊन फोडणीचं वरण बनवणार, छान चवीचं हे वरण होतं. डाळ फोडणीला टाकूया आणि 1-2 मिनिटासाठी छान असं हे सगळं मिक्स करून घेऊया. पहा तुम्ही, आता इथं आपण पाणी घालूया वरणाला. आता हे पाणी तुम्हाला कितपत डाळ घट्ट किंवा पातळ हवी त्यानुसार पाणी घाला, तुमच्या गरजेनुसार इथं पाणी घाला. आणि पहा, इथं पाणी घालून मी छान असं हे वरण एकसारखं करून घेते. अगदी गरमागरम वाफळत्या भाताबरोबर, गरमागरम चपातीबरोबर, अगदी गरम गरम भाकरीबरोबरही ह्या वरणाचा स्वाद अप्रतिम लागतो. पहा तुम्ही, जिथं आपण इथं मिरची आणि लसूणीचा ठेचा बनवला, त्या मिरची आणि लसूण आणि त्याच्यामध्ये कोथिंबीर यामुळे अप्रतिम चव येते या वरणाला. करून पहा तुम्ही. आणि अशा प्रकारे हे वरण आपलं छान असं एक 5 ते 7 मिनिटांसाठी आपल्याला उकळून द्यायचं आहे. वरण छान उकळी काढायची, चवीनुसार मीठ घालायचं, थोडासा गूळ घालायचा. गूळ इथं ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातला तरी वरण छान होतं. पहा तुम्ही, आणि एक 5 ते 7 मिनिटांसाठी छान असं हे वरण उकळून द्यायचं की जेणेकरून हा जो मिरची ठेचा आपण घेतला आहे, टोमॅटो घेतला आहे, हा पूर्णपणे याचा अर्क आपल्या वरणामध्ये उतरायला पाहिजे, जो मसाले आपण घातले आहेत. आणि अशा प्रकारे वरण तुम्ही करून पहा. एक 5-7 मिनटं झालेले आहेत, वरण छान उकळलेलं आहे आपलं. आता एक हिरवी चिरलेली छान अशी ताजी कोथिंबीर घेऊया आपण. पहा, अप्रतिम चवीचं हे वरण होतं, करून पहा. त्याचबरोबर एक अर्ध लिंबू घेतलेला आहे मी आणि अर्ध्या लिंबाचा रसही आपण या वरणाला घालूया. इथं लिंबू ही ऑप्शनल आहे, पण जेव्हा वरणामध्ये तुम्ही लिंबाचा रस घालाल खूप छान भाताबरोबर याची इतकी सुंदर चव येते. हे पहा, सुरेख चवीचं हे वरण होतं. इथं लिंबू ही ऑप्शनल आहे, तुम्हाला घालायचं असेल तर आवडत असेल तर घाला, नाही घातलं तरी जेवताना थोडासा लिंबाचा एखादी फोड पिळून जर भाताबरोबर तुम्ही हे वरण भाताचा स्वाद घेतला लिंबाच्या रसाबरोबर, छान चवीचं हे वरण भात होतं. आणि करून पहा मिरची ठेच्यामधलं वरण, करून पहा, खाऊन पहा. रेसिपी आवडल्यास चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि ह्या ज्या रेसिपीज आहेत ह्या शेअर करत राहा. धन्यवाद मंडळी.